अहमदाबादमधील वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि पाच विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. विमान कोसळल्यानं पाच वैद्यकीय विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. तर याचमध्ये बारा क्रू मेंबरमध्ये मैथिली पाटीलचाही समावेश होता. न्हावा गावच्या मैथिली पाटीलचा यामध्ये समावेश होता. पनवेल तालुक्यातील न्हावा गावच्या मैथिली पाटीलचा समावेश होता. बारा क्रू मेंबरमध्ये मैथिली पाटील होती. कालच ती ड्युटीसाठी अहमदाबादला रवाना झाल्याची माहिती आहे. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. आपण अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. शिल्पा.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अहमदाबादमधील विमान अपघातामध्ये पनवेल तालुक्यातील न्हावा गावची मैथिली पाटीलचा देखील समावेश असल्याची माहिती मिळत आहे. गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातात विमानाचे जे क्रू मेंबर्स गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यात उरण मतदारसंघातील न्हावा गावातील हवाई सुंदरी म्हणून मैथिली मोरेश्वर पाटील हिचा देखील समावेश असल्याची माहिती मिळालेली आहे. कालच न्हावा गावातून मैथिली आपल्या ड्युटीसाठी दुपारच्या सुमारास गेल्याची माहिती मिळालेली आहे. विशेष म्हणजे हलाखीच्या परिस्थितीमध्ये या मैथिलीने आपले शिक्षण पूर्ण करून हवाई सुंदरीचा जॉबचं स्वप्न पाहिलं होतं आणि ते तिचं पूर्ण झालं होतं. कालच ती विमान कर्मचारी म्हणून जायचे आहे म्हणून न्हावा येथून निघून गेली होती आणि न्हावा गावचे माजी सरपंच जितेंद्र दामोदर म्हात्रे जे आहेत त्यांच्या भावाची ही मुलगी असल्याचं समजत आहे. दोन वर्षापूर्वी तिने शिक्षण घेऊन एअर इंडियामध्ये कामाला लागली होती. न्हावा गावातील टी एस रेहमान शाळेत बारावी पर्यंतचं शिक्षण देखील मैथिलीने पूर्ण केलं होतं आणि मैथिली ही काल दुपारीच घरातून निघून आपल्या ड्युटीवर कर्तव्य बजावण्यासाठी गेली होती. मात्र या अपघातामध्ये मैथिलीचा देखील समावेश असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे.
बरं, धन्यवाद शिल्पा दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.